बिहारमध्ये बौद्धगया महाबोधी महाविहार येथे बौद्ध भिक्खू यांच्यावर करण्यात आलेली कारवाई तसेच त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेऊन बौद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी मोर्चा काढून यावल तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना अकरा एप्रिल पासून अकरा एप्रिल रोजी निवेदन देण्यात आले. यावल येथील बौद्ध धर्माच्या वतीनं बोरावल गेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी बारा वाजता the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे सर्व उपासक उपासिका, सर्वपक्षीय कार्यकर्ता एकजूट होऊन प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रसंगी भंतेजी भोजपूर येथील शिक्षक महाले यांनी या मोर्चाला संबोधित केलं. या मागणीला यावल तालुक्यातील व फैजपूर येथील सर्व बांधव उपासक उपासिका यांनी पूर्णपणे पाठिंबा दर्शवला. तर यावेळी निळे निशाण सामाजिक संघटनेचे महिला यावल रावेर विभागीय अध्यक्ष लक्ष्मीताई मेढे, सावता येथील माजी नगराध्यक्ष नंदाताई लोखंडे, माजी नगरसेवक विजय गजरे, अविनाश तायडे, दीपक अडकमोल, अविनाश भास्कर यासह समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
आणि ब्राह्मण मुक्त विहार झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आणखी कोणता नारा दिलेला आहे? योगी सरकार, बिहार सरकार, हे काय बिहार सरकार, त्याच्याबद्दल मागणी आहे, संपूर्ण देशामध्ये मागणी आहे, विश्वात सुद्धा मागणी आहे की ब्राह्मण मुक्त विहार झालंच पाहिजे. सम- सम्राट अशोकाने बनवलेलं ते विहार आहे, ते मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, असं निवेदन आपण या ठिकाणी तहसीलदार मॅडमला दिलेलं आहे. हे सर्वांना मी सांगू इच्छितो. बोला साधू साधू साधू.
सर, एक तर निवेदनाला हात लावा, हात लावा सर्व सर्व कार्यकर्ते.